नेचर्स हिलिंग निसर्ग उपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोकराचं हे जे काही आपल्याला चिघोर दिसत आहे यालाच गोंधण असं म्हटलं जातं. म्हणजेच भोकर या फळाचा जो काही फुलोरा असतो याला गोंधण किंवा चिघोर म्हटलं जातं. याची भाजी खूप पौष्टिक मानली जाते आणि ह्याच भाजीचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Doctor Abhi's clinic ह्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण बघूया ह्या चिघोर म्हणजेच गोंधणच्या भाजीचे औषधी गुणधर्म. याचा जर आपण न्यूट्रिशनल घटक याचा जर विचार केला तर याच्यामध्ये कॅल्शियम आहे, आयर्न आहे, झिंक आहे, मॅग्नीज आहे, फॉस्फरस यासारखे घटक सापडत असतात. हे अँटी इन्फ्लामेटरी आहे, त्याचबरोबर अँटी फंगल रोल सुद्धा हे प्ले करत असतं. तर हे झाले याचे न्यूट्रिशनल प्रॉपर्टीज. आता आपण बघूयात याचे ह्या चिघोर भाजीचे औषधी गुणधर्म. हे चिघोरची भाजी आहे. चिघोरची भाजी म्हणजेच ह्या भोकर ह्या फळाचं येणारा फुलोरा. हा फुलोरा साधारणतः मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये येत असतो आणि त्याच वेळेस जर आपण ही भाजी खाल्ली तर ही भाजी आपल्याला पौष्टिक कोणत्या दृष्टीने ठरणार आहे, तर याचे औषधी गुणधर्म काय आहेत ते आता आपण जाणून घेऊया. पहिला औषधी गुणधर्म, जुनाट खोकला असेल, दम्याचा त्रास असेल तर त्यावर याची भाजी उपयोगी ठरणार आहे. आपल्याला जर जुना खूप दिवसाचा खोकला येत असेल, दम्याचा त्रास होत असेल तर त्यावेळेस आपल्याला याचा उपयोग होणार आहे. दुसरा याचा औषधी गुणधर्म आहे की फंगल इन्फेक्शनवर काम करते. शेतकरी वर्ग आपण बघतोच शेतामध्ये काम करत असतं, राबत असतं. शेतामध्ये काम करत असताना, राबत असताना त्यांना घाम येतो आणि त्या घामामुळे त्यांना फंगल इन्फेक्शन होतं. तर ते फंगल इन्फेक्शन दूर करण्याचं काम ही चिघोरची भाजी करणार आहे. त्याचबरोबर पित्त अंगावर उभरलेलं असेल म्हणजेच आर्टिकेरियल रॅशेस आलेले असतील तर त्यासाठी सुद्धा हे चिघोर उपयोगी ठरणार आहे. की पुरुषांमध्ये वीर्याची कमतरता म्हणजे स्पर्म काउंट कमी झालेले असेल तर ते वाढवण्यासाठी ही चिघोरची भाजी त्यांना उपयोगी ठरणार आहे. लघवीचा त्रास होत असेल, लघवीला जळजळ होत असेल, उन्हाळी लागत असेल आणि मुतखड्याचा त्रास होत असेल तर त्यावर सुद्धा आपण जर चिघोरच्या भाजीचं सेवन केलं तर ते उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर महिलांमध्ये अंगावरनं पांढरं पाणी जात असेल, पाळी नियमित नसेल, पीसीओडीचा त्रास असेल तर तो हार्मोनल इनबॅलन्स, पीसीओडीचा त्रास ह्या सर्व महिलांच्या समस्या दूर करण्यासाठी सुद्धा चिघोर उपयोगी ठरणार आहे.
पोटासंदर्भातील ज्या काही समस्या असतील, गॅसेस असेल, ब्लोटिंग असेल, त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपण जर याचं सेवन केलं, कारण याच्यामध्ये हाय फायबर आहे आणि हाय फायबर आपल्या पोटाच्या समस्या दूर करण्यास मदत करणार आहे. मध्ये व्हिटॅमिन सी अनेक अँटीऑक्सिडंट्स आहे, ते आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करत असतात. सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला वीकनेस येत असतो, आपल्याला इन्स्टंट एनर्जी जर लागत असेल तर आपण चिघोरचं सेवन केलं तर आपल्याला इन्स्टंट एनर्जी मिळणार आहे आणि आपला वीकनेस दूर होण्यास मदत होणार आहे. मधुमेहाचा त्रास असेल तर मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा हे चिघोर उपयोगी ठरणार आहे. आपल्या शरीरामधील अनावश्यक टॉक्झिन्स असतील ते टॉक्झिन्स रिमूव्ह करून आपलं लिव्हरचं फंक्शन व्यवस्थित ठेवण्यासाठी सुद्धा चिघोरची भाजी उपयोगी ठरणार आहे. तर हे ह्या चिघोरचे औषधी गुणधर्म आहे. हे चिघोर नंतर त्याचं फळामध्ये रूपांतर होतं, भोकर हे फळ यापासून तयार होतं, याच्या फुलापासून. तर त्या भोकरचे काय औषधी गुणधर्म आहेत त्याचा सुद्धा व्हिडिओ मी नेचर हिलिंग ह्या निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीजवर टाकला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.